अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे मतदान केंद्रात पाळणाघर. आई खुश, बाळही खुश, पण पाळणाघर सांभाळणाऱ्या अंगणवाडी सेविकांना चार पैसे तरी द्या, अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली नाराजी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अवघे बहात्तर तास शिल्लक असताना राज्याच्या विधानसभा निवडणुकीतील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनातर्फे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. वेगवेगळ्या स्तरावर उपाययोजना तसेच व्यापक स्तरावर जनजागृती केली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीअंतर्गत बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एकाच टप्प्यात संपूर्ण महाराष्ट्रात मतदान होणार आहे. या दिवशी सार्वजनिक सुट्टी देखील जाहीर झाली आहे, जेणेकरून नागरिकांना मतदानासाठी पुरेसा कालावधी मिळेल. एवढेच नव्हे तर मतदानाचा दिवस हा साप्ताहिक सुट्टीला न जोडता स्वतंत्र असा बुधवारी ठेवण्यात आला आहे, जेणेकरून शनिवार, रविवार आणि साप्ताहिक सुट्टीला सलग जोडून फिरण्यासाठी, पर्यटनासाठी जाण्याचे प्रकार घडू नयेत. प्रत्येक पात्र नागरिकाने मतदानाचा हक्क बजवावा यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावर उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये नामवंत सिने कलाकार, प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, खेळाडू इत्यादी देखील जनतेला सातत्याने आवाहन करण्यात येत आहे. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणजे मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात येणारे पाळणाघर. राज्यातील जवळपास एकवीसशे मतदान केंद्रावर प्रशासनाने पाळणाघराची व्यवस्था उपलब्ध करून दिली असून त्यांची पूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविकांकडे दिली आहे. प्रशासनाचा हा एक स्तुत्य उपक्रम जरी असला तरी अंगणवाडी सेविकांना हे काम बिना मोबदला करावे लागणार असल्याने अंगणवाडी सेविकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे.